पंछी बनू उड़ती फिरू मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया की चमन में.
ए, आपला ऑर्केस्ट्रा आहे, मी इथे टाईप करतोय, त्याच्यावर गाणी कसली म्हणतात, चमन म्हणतात, इथे काय मारतेस आणि माझ्या तू?
आता आहे ते आहे,
अरे गप्पा बस, काय चाललंय तुझं?
मुद्दामूनच करते.
का
आपलं ठरलं होतं ना, आज काय ठरलं होतं?
काय
हा, साफसफाई करायची होती ना. उठा ना, असं काय करताय? आपल्याला साफसफाई करायला माझ्याकडे निपाणकर वहिनी असं म्हणत होत्या, त्यांचा निरोप
काय म्हणत होता वहिनी? निपाणकर वहिनी सांगा ना. अहो खरं सांगा, काही कुठलंही काम सांग मला, सांगा तुम्ही काय म्हणत होत्या?
काही नाही,
काही नाही, काही नाही, काहीच काम नव्हतं.
काहीच काम नव्हतं,
कळली लायकी कळली? या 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 इकडे या. काय अगदी वाऱ्याच्या वेगाने धावत गेलात ना तिकडे, है ना? इतक्या वेळ बायको बोंबलते ते काहीच नाही, हो की नाही?
महत्वाचं काम होतं म्हणून गेलो.
काय कसलं काम होतं? काही काम नव्हतं.
बरं ठीक आहे, काय करायचंय मला सांगा आता.
काय करायचं? काही ट्रंक साफ करायची ठरली होती ना आज आपली.
बर ट्रंक, अरे माझा तको जातोय.
मग आहा हा हा काय कुठे ट्रंक?
अगं हे, अगं ही काय, अगं ही काय ट्रंक?
ट्रंक कुठे आहे? कुठे ट्रंक?
अगं जात होतो मागे.
तुम्हाला काय आज ओळखते मी?
अगं हे बघ, हे सगळ्यांना हे खरंच नाही.
काढा ते सगळं काढा
एक मिनिट थांब जरा. हे बघ, हे काय कशाला पाहिजे?
नीट. हा उगा तुम्ही पसारा असू दे, असू दे ना, काहीतरी ठेवा.
हे कशाला पाहिजे? फालतू काहीतरी जुन्या वस्तू हे साफ करा आधी.
हा कार्य करेन मी.
हा हे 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 काय आहे?
हे इकडे ती चादर कशाला ठेवलीये? हे अहो अय्या, बापरे, किती वर्षांनी पाहिले मी हा कागद.
काय
आई गो,
कसला कागद आहे तू?
आठवतंय का? हे माझे ओठांचे ठसे आहेत.
हे तुझ्या नाही,
तुम्हाला आठवत नाही का? लग्नानंतर पहिल्यांदा तुम्ही टूरवर गेला होतात, हा, तेव्हा माझ्याकडे रिकामा कागद हा हातात दिला आणि मला सांगितलं लिपस्टिक लाव आणि यावर किस कर, आणि मग हा कागद खिशात ठेवलात आणि मग म्हणालात आता मी दुधाची तहान ताकावर भागवेन. आठवतंय? आठवतंय का?
वा सम्या, वा वा.
हा बावळटपणा तेव्हापासून सुरू केलं मी.
ओ
अरे बापरे, अरे काय नाही ते फेकून दे काय काय कर.
नाही नाही, फेकून नाही नाही नाही, या आठवणींवर तर आम्ही बायका जगतो, कळलं ना?
हो मग रोज 16 पोळ्या आणि 2.5 किलो भात का खातेस?
जग ना या आठवणींवर.
काढलं ना माझं खाणं, काढलं ना, काढलं ना.
अगं खाणं नाही, जस्ट
हे बरोबर आहे, बरोबर आहे. आता बायकोचं खाणंच काढणार.
अगं तस
10 वर्ष झाली लग्नाला, आता काय गरज आहे बायकोची?
बस बस अगं नाही का, अगं नाही, अगं नाही नाही, तसं नाही म्हणायचं.
बायको म्हणजे पाय पुसणं. घेतली बाहुली, घेतली हबीर कावली. बायकोची काय गरज आहे तुम्हाला? गरजच नाही काय बायकोची.
अगं किती बोलशील, जरा शांत हो ना. मी मस्करी करत होतो.
राहू दे.
अगं मी विसरेन का हा कागद? अरे मी स्वतः तुला दिला होता आणि तू हे असं केलं होतं. मला आठवतंय, मला आठवतंय हे. अगं कमाल करतेस तू, हे विसरेन का मी? या मी मस्करी करत होतो.
चला ते द्या इकडे, ठेवा तिकडे, ठेवा ठेवा.
बरं हे ठेवायचं आहे का तुला?
आहे नाही, जपून ठेवायचं, जपून ठेवायचं.
बरं ठेव, चल. बर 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 बर.
हे याला हात लावायचं ना अजिबात.
ओ my God, हे बघ.
हा हे काय
ऐक, हा कंगवा किती किती वर्ष शोधतोय हा, किती.
काय राहिलंय का या कंगव्यात आता? द्या फेकून द्या.
अगं नाही नाही, ए कुठे फेकलास तू तो कंगवा?
उगाच काहीतरी.
कुठे तो?
हो हो बघा, तो बघा.
हा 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 कंगवा नाही फेकायचा.
मग
10 वर्षापूर्वी ह्याच कंगव्याने मी शेवटचा भांग पाडला होता.
नक्की काय म्हणायचं या कंगव्याला? म्हणजे शेवटचा तुम्ही वापरलेला कंगवा का तुम्ही वापरलेला शेवटचा कंगवा?
कसाही असो, तो मला ठेवायचा आहे.
पण काय ना बघा ना, गंमत आहे ना, इंग्लिशमध्ये याला कोंब म्हणतात. आता या डोक्यावर कधी कोंबच फुटले ना तर या कोंबचा काय उपयोग?
तू जास्त बोल नको, पर्सनल होतंय. मला हा कंगवा ठेवायचा आहे.
अहो पर्सनल काय आता जे आहे ते काही कोंबून ठेवू नका, फेकून द्या.
हा कंगवा मला ठेवायचा आहे. तिकडे ठेव, बाजूला ठेव.
हे हे नाही फेक, याच्यात नाही पाहिजे, याच्यात नाही पाहिजे अजिबात नाही.
नाही ठेवायचं. अरे हे काय अर्थ आहे यार? एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
हे सगळं काढा तुमचा पसारा.
आणि एक मिनिट, हे काय? आणि हे काय?
हे मला गो
हे हे तर ठेव, ठेव. हे काय आहे? हे काय, कसं काय आहे?
ऐक ऐक, अहो आपण चाळीत राहायचो ना, त्यावेळेस जे टमरेल वापरायचो ना त्याची कडी आहे ही.
काय आहे? हा,
आई गो, आई गो.
तू टमरेलाची कडी जपून ठेवलीस?
हो हो, लग्नानंतर मी आले होते ना तुमच्या घरी, तेव्हा तुमच्या घरचे सगळे ते जुनं गळकं फुटकं टमरेला वापरायचे.
अगं का पण? हा हा ठीक
साबण म्हणजे जिथे गळतं ना तिथे साबण लावायचे. काय ग बाई, काय जळली फॅमिली होती. जेवढा साबण अंगाला नसेल लावला तेवढा त्या टमरेलला लावला असेल, पण एक नवे टमरेल काही त्यांना घेता आलं नाही. शेवटी माझे बाबा म्हणाले, विशू तू काळजी करू नकोस, मी अनाऊन्स करतो, मी देतो तुला नवं टमरेल.
आहे, ठीक आहे. हो, ताजमहालच अनाऊन्स केला त्यांनी द्यायला. अनाऊन्स करतं कोणी? टमरेल अनाऊन्स करतं?
हो पण दिलं ना, दिलं त्याचं काही कौतुक आहे का?
हा दिलं.
कौतुक. नंतर तेच टमरेल घेऊन अख्ख्या चाळीभर हिंडत होतात, ए नवं टमरेल, ए नवं टमरेल, ए नवं टमरेल, असं होत होता.
एवढं काय एवढं काही नव्हतं, कळलं ना? ते दळभद्री गोष्टी टाकून दे का, ह्या नाही ठेवायच्या.
नाही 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 नाही, मी फेकणार नाही.
अगं भंगार आहे ते, ऐक माझं, टाकून देते. अगं बरं ठेव ठेव, गळ्यात घाल ती.
माझी आठवण येते. हा मी घालेन, हा मी घालेन, हा मी घालेन, हा मी घालेन, मी नाही.
हा दागिने म्हणून गळ्यात घाल, 2 हिरे टाक, मोती टाक आणि घाल असे फिर. हा समाजात. हा ठेव ठेव ती, ठेव ठेव.
हे काय
काय
अय्या, हो मला आठवतंय. आई ग, अहो माझ्या बाबांचा दात येतो.
हे काय खडी साखर?
हाय ग.
अरे तू वेडी आहेस का ग? असं बाबांचा दात कोणी पुडीत ठेवता का? का ठेवले जपून तो?
हो हो,
हा,
आई ग.
का ठेवलेस तो?
अहो का म्हणजे भावना आहे त्याच्याशी निगडीत.
ह्याच्याशी कशी डोंबलाची भावना आहे?
ओ अहो काय आहे, आणि दात नाही. हा, ही माझ्या बाबांची अक्कल दाढ आहे. हो, ते कायम म्हणायचे, विशाखा आपली अक्कल हा आपला दागिना आहे, त्यामुळे ती कायम जपून ठेव. त्यामुळे मी बाबांची अक्कलदाढ जपून ठेवली. ते गेले ना तेव्हा त्यांची अक्कलदाढ आणली आणि याच्यात जपून ठेवली.
अगं तुला वेड लागलंय.
बाबा तुमची अक्कल जपते बरं का मी. बाबा जपले मी. हो.
अरे काय पदरी पडलंय माझ्या? हा काय प्रकार, काय हा प्रकार हा? अगं ते फेकून दे, दळबद्री आहे ते.
नाही बेगडार नाही, याच्याशी भावना निगडीत आहेत माझ्या, कळलं ना?
असं दाढ वीड नाही ठेवत. अरे कसल्या डोंबलाच्या भावना, कुठल्या भावना?
आहेत आहेत. नाही या माणसाला काय कळणार आहे? अखंड लॅपटॉपवर बोट बडवायची, तुम्हाला काय कळणार आहे भावना वगैरे? अजिबात नाही. हे ठेवणार आहे मी, याला हात नाही लावायचा. हे काय फेकून दे.
ए एक मिनिट, एक मिनिट, माझं सर्टिफिकेट आहे ते.
काय आहे कसलं
अगं 3 पायाच्या शर्यतीत मला पहिलं पारितोषिक मिळालेलं शाळेत असताना. घेऊन केलेलं. अरे काय मजा आलेली.
काय जळले याचं? फेकून देते काय? काय एवढंच चढलंय का? 3 पायाची शर्यत, त्याच्यात काय मोठं मिळवलंय?
तुझ्या काय टंबरेलाच्या कडीने काय दिलं आयुष्यात? हा,
हे बघा, ती जीवनाची ना विद्या शिकवते, ते टमरेलची कडी.
ते काय शिकवले विद्यार्थ्यांनी?
ओ जीवन शिकवते ती मला, जमिनीवर कसं राहायचं ते शिकवते.
हा,
हे तुमचं प्रशस्तीपत्र काय शिकवलंय? बिंडोकपणाचा कस फेकून द्या,
माझ्या सगळ्या वस्तू तू बाहेर टाकतेस आणि स्वतःच्या ठेवून देतेस तिकडे, याला काय अर्थ आहे?
फेकून द्या, टाकून द्या ते बाहेर.
हा,
हे काय आहे? ऐक बापरे, हैया बघा फोटो किती छान आलाय.
माझाच आहे तो.
माहितीये मला,
मग शेजारी इलेक्ट्रिकचा खांब आहे.
मी येते.
हे शेजारी आहेस तू आहेस? माय गॉड, काय बारीक होतीस त्यावेळेला, आणि आत्ता म्हणजे काय, म्हणजे काय बारीक होतीस या वेळेला तू. का बात आहे यार.
काय केसांचं रान होत नाही? वा दादा वा. आणि आता मग माळ रान. वा दादा वा, वा ताई वा, वा वा ताई वा.
हा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला हे कळत नाही.
काय?
आपल्या लग्नातला फोटो आहे ना, इथे हा प्लंबर काय करतोय?
हा मग
गोटीदास.
बाबा आहेत ते माझे, बाबा आहेत ते. तो गोटीदास माझा बाप कसा असेल?
सेम आहे ग, सफारी बघ ना, सेम दोघांचे पोपटी सफारी आहे.
त्या पोपटी सफारीवर माझा बाप ओळखाल? त्या सफारीच्या वरती मुंडकं ते बघाल की नाही?
अरे हो, अरे बापरे, मुंडकं बघितलंच नाही मी.
मग
अरे सॉरी सॉरी, हाच माणूस होता ज्याचा बाप म्हणून तो ओळख करून दिलीस.
हा मग मग बाबा आहेत माझे ते, कळलं ना?
बरोबर आहे, बरं काय नाही, खरंच खरंच काय चॉईस आहे यार. पर <laughs> स्वतःच्या मुलीच्या लग्नात पोपटी रंगाचा.
त्याचा काय संबंध आहे? असू दे, हा असू दे.
नाही रे, नाही रे, असे नसते रे.
असं
पोपटी रंगाचा सफारी नाही का असं करून, आणि असे चालायचे ते, असे असे असं नाही रे, असं असं चाललं रे.
उगाच ना कपड्यांवरनं बोलू नका. हे बघा हो. झालं
कसं रे माणूस तो.
झालं झालं, कपड्यांवरनं बोलून झालं. नाही नाही, माझ्या बापाची ओळख विसरलात तुम्ही.
हे हे
हा कोहिनूर हिरा त्यांच्याचमुळे गळ्यात पडलाय तुमच्या, हे लक्षात ठेवा, कळलं ना? हा
कोहिनूर हिरा नाही आहे, कोहिनूर मिल पडली आहे गळ्यात. दिवसभर भोंगा वाजवणार आहे.
हो, पण हाच बोंगा वाजतो म्हणून हा भोंगा उठतो ना सकाळ सकाळ, नाही तर 12 वाजेपर्यंत घोरत बसला होता.
हा
ऑफिसमध्ये ढकलून दिलं असतं मग कळलं असतं बरोबर तुम्हाला, कळलं ना?
हा ठीक आहे, तरी पण पोपटी नाही घे, पोपटी रंग नाही नाही.
माझ्या काय तुमचा प्रॉब्लेम आहे?
ये ये आता पुढचं बघूया आपण. हा हा एक मिनिट, हे काय आहे? हे कसल्या पुड्या ठेवतेस ग तू? काय आहे?
आई बापरे बापरे, आई ग, इथे होत हे.
काय झालं?
आई ग, बापरे
काय? ए ए बस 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 बघू.
बापरे,
काय झालं?
आई ग.
आठवत नाही का पुढचं? काय नाही काय?
अहो
अरे तसं नाही मला म्हणायचं आहे, काय झालं काय पण मला सांग.
हे बघा ना, अहो स्वकमाईनं घेतलेलं आपलं पहिलं कपाट, मी स्वकमाईनं घेतलेलं.
काय? हा हो, तुझी कुठली स्वकमाई ग? नोकरी 10 वर्ष मी करतोय, तू घरीच असतेस.
तुमच्या खिशातून डापणं म्हणजे स्वकमाई नाही का?
अगं काय बोलतेस काय तू? तू
अहो त्या कमाईतून हे कपाट घेतलं होतं मी.
काय
आठवतं का आपल्या घरातलं पहिलं कपाट?
इकडे ठेवलं होतं ते.
हा इथे ठेवलं होतं, नंतर त्याला वाळवी लागली आणि ते खराब झालं.
हा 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 हो,
त्या कपाटाचं लाकडी भुसा आहे हा.
तू लाकडी भुसा ठेवलायस, अनेक वर्ष जपलायस. अरे कुणाला तरी अंगारा वाटेल, चव घेऊन इकडे लावेल तो.
नाही
हे असं करत जाऊ ना, किती फालतूपणा आहे.
नाही नाही फेकणार मी, फेकणार नाही प्लीज, मी फेकणार नाही प्लीज,
फेकून देतो हा, फेकून दे. खूपच दळभद्रीपणा आहे. माझ्या घरात हा नकोय, फेकून देतो.
नाही फेकणार. असं कसं का नको तुम्हाला? काय प्रॉब्लेम आहे या भुशाचा?
हे बघ, आता आपल्यात आता वाद व्हायला लागले, आता वस्तू नरून सांगून ठेवतोय.
मग हे फेकून नाही द्यायचं अजिबात, हे फेकून नाही द्यायचं.
तू का भांडतेस माझ्याशी? हे बरं नको ठेव, मग तू ठेवणार आहेस ना, मी पण ठेवणार माझं सगळं.
हे कंगवा काय गरज आहे कंगवा?
नाही नाही नाही, तू का नाही, मग मी पण माझ्या वस्तू ठेवणार नाही.
हे नाही ना ठेवायचं. अहो नाही, तुम्ही ते फेकून द्या.
नाही, तू तुझ्या वस्तू फेक, मग मी फेकतो.
मी नाही फेकणार माझ्या वस्तू, मी नाही फेकणार माझ्या वस्तू.
एक वस्तू फेक, मी फेकतो. मी पण नाही फेकणार, मग राहू दे.
मी ठीक आहे, राहू दे, नको होऊ दे,
साफसफाई होणार नाही, राहू दे, साफसफाई होणार नाही, अशीच राहील ही पेटी अजून 20 वर्ष.
असू दे,
हे असं होतं, बघितलं ना सई आणि प्रसाद, गेले अनेक वर्ष ही ट्रंक आम्ही साफसफाई करण्याचा प्रयत्न करतोय. दरवेळेला ह्या सगळ्या गोष्टी बाहेर निघतात, काहीतरी होतं, पुन्हा आत जातात. काय करावं तेच कळत नाहीये मला.
असू दे. हो, म्हातारपणी हीच ट्रंक आपल्या उपयोगी पडणार आहे, कळलं का? ह्या वस्तू आणि त्याच्या पोटात दडलेल्या आठवणी हाच तर प्राणवायू असणार आहे आपल्या जगण्याचा. जपायला हव्यात या.
हे मात्र खरं, म्हणजे वर्षभर ही पेटीनं अशी धूळ घात पडलेली असते, पण एक दिवस आम्ही ती बाहेर काढतो आणि धूळ अशी झाडण्याच्या नादात आमच्या रिलेशनवरची धूळसुद्धा झाडली जाते. सगळं पोटातलं बाहेर पडतं, राग बीग सगळं बाहेर काढतो आम्ही आणि पाणी वाहतं होतं. हे चांगलं आहे. हा, हे काय काय केलंस तू हे?
अहो एक मिनिट इकडे या. आजच्या भांडणाचा केस जपून ठेवूया.
अरे नको रे, अरे नको करू, अरे नको करू हे.
थांबा ना, थांबा थांब, जपून ठेव.
Super hit, super hit performance.